आज भारताला जशी वाळवंटाची समस्या भेडसावते तशी चीनला देखील वाळवंटाची समस्या भेडसावत होती. पण चीननं या वाळवंटावर असं काही उत्तर शोधलंय की तुम्हाला त्याच्यावर विश्वास बसणार नाही. मंडळी, चीननं कुबुकी नावाच्या वाळवंटात थोडे थोडके नाही तर तब्बल 2 कोटी ससे सोडले. याचा परिणाम असा झाला की वरचेवर वाढत जाणारं वाळवंट कमी होत गेलं आणि तिथली जमीन सुपीक आणि कसदार बनली. आता ह्या वाळवंटाचा आणि सशांचा काय संबंध असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. त्याची सगळी खरी कहाणी या व्हिडिओतून आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी गीतांजली आणि तुम्ही पाहताय karyarambh. त्याचं झालं असं की चीनच्या मंगोलिया प्रांतात कुबुकी नावाचा वाळवंट आहे. या परिसरात 18,600 चौरस परिसरात वाळूच्या टेकड्या झाल्या आहेत. वरचेवर हा वाळवंटी भाग वाढतच चाललेला होता. वारा आला की 2 आणि 3 किलोमीटरच्या परिसरात जमीन वाळूखाली जायची. त्यामुळे देखील जमीन पडक बनायची. या भागात शेती करणारे शेतकरीही त्यामुळे हतबल झाले होते. सुमारे 7,40,000 शेतकऱ्यावर वाढत जाणाऱ्या वाळवंटामुळे संकट आलं होतं. या भागात सरकारने रस्ता तयार केला की तो लगेचच वाळूखाली झाकून जात असे. त्यामुळे या भागात वाहतुकीची देखील मोठी समस्या निर्माण झाली होती. 1988 मध्ये चीन सरकारनं वाढत जाणारं वाळवंट रोखण्यासाठी एक नामी शक्कल लढवली. पहिल्यांदा त्यांनी तिथं उंच गवत लावायला सुरुवात केली, पण असं लक्षात आलं की हे गवत हिरवं आहे तोपर्यंत वाळू थांबून राहत होती, पण हे वाळून गेलं की ती पुन्हा पहिल्यासारखी परिस्थिती व्हायची. मग त्यांनी वाळूज नावाची झाडं लावायला सुरुवात केली. हे वाळूज नावाचं झाड जमिनीतील सुमारे 300 फूट खोलवर जातं आणि पाणी शोषून घेतं. त्यामुळे सरकार पुढे झाडाला पाणी घालून जगविण्याची समस्या संपली. या भागात चीन सरकारने सुमारे 5 लाख एकर परिसरात वाळूजांची झाडे लावली. पण आता नवीनच प्रश्न उभा राहिलाय, तो म्हणजे वाळूजांच्या झाडांचे बुंधे मोठे होण्यासाठी त्या झाडाची छाटणी करणे गरजेचं होतं. पण या भागात रस्ते नाही, त्यामुळे तिथे कोणी मनुष्य पोहोचू शकत नसे आणि कोणतं वाहनही पोहोचत नसे. त्यामुळे या झाडांची छाटणी करणे सरकारला परवडत नसे. त्यामुळे चीनच्या एका व्यक्तीने त्यावरच एक नैसर्गिक उपाय शोधला आणि तिथे सशांची खरी एंट्री झाली. सरकारने जे वाळूजांची झाडे लावली होती त्या झाडांचा पाला सशांच्या आवडीचा खाद्य आहे. त्यामुळे सरकारने त्या भागात 2 कोटी ससे आणून सोडले. परिणाम असा झाला की सरकारला जे हवं होतं तेच झालं. सशांनी खालच्या भागातील झाडांचा पाला खायला सुरू केलं, जेणेकरून झाडांचा बुंधा वाढायला मदत झाली. विशेष ससे झाडाचा पाला नियंत्रित स्वरूपात खात असल्याने झाडांना देखील नुकसान पोहोचले नाही. सशांची विष्ठा लहान असल्याने ती पटकन कोरडी होते आणि वाळूत मिसळून जाते. ही विष्ठा सेंद्रिय कर्ब वाढवते. ती मातीतील जीवाणू सक्रिय करते, निर्जीव मातीला हळूहळू जिवंत बनवते. जिथे खत टाकणं कठीण काम होतं तिथं निसर्गाने स्वतःची खताची व्यवस्था केली होती. ससे फिरताना लहान खड्डे करतात, त्यामुळे माती सैल होते, त्यात मग पाणी मुरतं. असं केल्याने बियाणे रुजण्याची शक्यता अधिक वाढली. हे सगळं चीनने शास्त्रज्ञाच्या निगराणीखाली केलं, त्यामुळे त्याचा अधिक परिणाम झाला. आता या वाळवंटात सौर ऊर्जा प्रकल्प आकाराला आले आहेत. अशा प्रकारे चीनने सशांच्या साहाय्याने एका वाळवंटाचं रूपांतर सुपीक जमिनीत केलं. चीनने जगाला हेच दाखवून दिलं की प्रत्येक समस्येवर यंत्र किंवा रसायन उत्तर नसतं. कधी कधी निसर्गाला संधी द्यावी लागते. शेती, पर्यावरण आणि विकास हे तिन्ही वेगवेगळे विषय नाहीत. निसर्गाशी संघर्ष करून विकास कधीच साधला जाणार नाही. बाकी तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.